नमस्कार, मुसाफिरमध्ये तुम्हा सर्वांचं मी प्रसाद मनापासून स्वागत करतो. प्रत्येक स्वप्नांच्या मागे एक संघर्ष लपलेला आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आपलं सगळं अस्तित्व गमावून टाकतात. आज आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्याने 2012 साली अभिनय क्षेत्रात स्वतःचं नशीब आजमावण्याची सुरुवात केली, ज्याचं आयुष्य त्या संघर्षातून घडलेलं आहे, पण त्याच्या डोळ्यात आजही ती चमक आहे ते स्वप्न साकार करण्याची. भेटणार आहोत, गप्पा मारणार आहोत अरुण पंदरकर याच्याशी. मुसाफिरमध्ये तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you so much.
2012 साली अभिनयाचा प्रवास सुरू झाला. हा प्रवास सुरू करताना मनात काय विचार होते?
2012 ही सुरुवात जरी असली या क्षेत्रामध्ये येण्यासाठी, त्याच्या 3-4 वर्षाआधीच मी विचार करत होतो की 10वी झाली होती आणि आहे ना समजत नव्हतं आयुष्यात काय करायचंय काय नाही. बरेच प्रोफेशन्स माझ्या डोळ्यासमोर यायचे. ॲस्ट्रॉनॉट व्हायचंय की क्रिकेटर व्हायचंय की ॲडव्होकेट व्हायचंय की सगळेच आता पुढे इंजिनिअरिंग त्यावेळेस खूपच पीकला होती. सो मग सगळेच इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत आहेत आणि 10वी झाली, नंतर मग 11वी 12वी विचार करण्यातच गेली. आणि 12वीच्या त्यावेळेस आहे ना मला कुठेतरी जाणवलं होतं की मी 2-3 वर्ष झाले त्या काळात मी बऱ्याच फिल्म्स बघायचो. म्हणजे ना काही काळ वेळ नसायचा मला फिल्म्स बघायला, काही वेळ नसायची माझी, संध्याकाळी रात्री कधीही. आणि खूप वेळा झालेलो ते फिल्म्स बघता बघता ना ते कॅरेक्टर्स वेगवेगळे मी जेव्हा बघायचो ना असं वाटायचं की यार हे खूप इंटरेस्टिंग फील्ड आहे, अशा प्रकारचं आपल्याला काही करता आलं तर. आणि तिथेही एक अडथळा असा होता की आहे ना कोणी आपल्या घरातून कोणी नाही ना, बॅकग्राऊंडला कोणीच नाही की आधी कोणी काम करत होतं आपल्या फील्डमध्ये, कोणीतरी आपल्याला हात पकडून तिकडे घेऊन जाईल की तू तिथे जा, अशा अशा गोष्टी असतात, ऑडिशनला उभं करेल, हे काहीच माहीत नव्हतं. सो त्याच्यामुळे झालं असं की इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आणि तो इंजिनिअरिंगचा प्रवास सुरू झाला तेव्हा मला स्ट्राईक झालं, नाही मला अभिनयच करायचा आहे, मला या क्षेत्रात जायचं आहे. ते कुठेतरी मला आजूबाजूला खूप सायन्स दिसायला लागले, इकडे जा तिकडे जा, नाटक या गोष्टी मला समोर यायला लागल्या. आणि मग त्यावेळेस मी ठरवलं होतं की आता उतरायचंय. मग त्यामुळे असं काही विचार केला नव्हता किंवा काय होईल पुढे किंवा काय धाकधूक, काहीच माहित नव्हतं. जस्ट सरेंडर झालं होतं की मला समजलंय की मला ह्याच्यात जायचंय. सो मी ते त्याच दृष्टिकोनातून किंवा तोच विचार करून मी उतरलो आणि निघालो. हा प्रवास सुरू झाला.
ऍक्टिंग करण्याचा निर्णय जेव्हा घेतलास त्यावेळेला सर्वात मोठा धोका काय वाटला?
मला ऍक्च्युली एवढा लहान आहे की 17-18 वर्षाचं वय असेल माझं, मला कळतच नव्हतं एक्झॅक्टली पुढे काय असेल, काही होईल की नाही, काहीच माहित नव्हतं. मी त्यावेळेस हेही ऐकलं होतं की बऱ्याचदा 10-10, 15-15 वर्ष खूप लोकांचे इथे वाया जातात. वाया जातात म्हणजे त्यांना खूप वेळ स्ट्रगल करावा लागतो, पेशन्सने काम करावं लागतं. मग एखाद्याला मिळतं 100 पैकी एखाद्याला मिळतं, बाकीचं 99 असेच राहतात त्या स्ट्रगलमध्ये, त्याच फेजमध्ये राहतात पुढे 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 पुढे. पण मी म्हटलं की जर आयुष्यात जर आपण आहे ना तो प्रयत्नच नाही केला, ती उडीच नाही घेतली, ती झेपच नाही घेतली, तर कळणार तरी कसं की आपण कुठे जातोय, कुठे पडतोय, कुठे धडपडणार आहे, किती लागणार आहे, परत उभे राहू की नाही. सो मग भीती भीती अशी काहीच नव्हती, मला काही कळतच नव्हतं. मी जस्ट ठरवलं मला जायचंय, सुरू केलं.
पहिला ऑडिशनचा अनुभव कसा होता? म्हणजे मगाशी ऑडिशन बद्दल सांगितलंस, म्हणजे आपल्याला कोणीच हात धरून न्यायला नसतं. हा ऑडिशनचा अनुभव कसा होता?
माझ्यासाठी खूप खूप वर्स्ट तो दिवस म्हणजे मला आजही आठवतंय. ऍक्च्युली मी सगळ्यात पहिली ऑडिशन आहे ना, तल्लीन झाले सारे, म्हणजे तूही त्या नाटकात होतास <laughs> तर त्या नाटकाची मी ऑडिशन दिली होती सगळ्यात आधी.
हो.
आणि तो आणि त्याच्यानंतर लगेच 2 दिवसांनी एक ऑडिशन दिली. त्या दोन्ही ऑडिशनचे किस्से असे आहेत ना की मी एकतर मला माहित नव्हतं की स्क्रिप्टिंग काय असतं, कसं असतं. मी फक्त एक जस्ट मला बघायचं होतं काय होतं, म्हणून मी त्या अक्षय चव्हाण म्हणून माझा मित्र आहे अक्षय चव्हाण, तर त्याच्यासोबत मी त्या ऑडिशनला तिथे आलो होतो. आणि तिकडे आल्यावर कळलं की अशा अशा नाटकाची एक ऑडिशन आणि या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तिथेच माझी आणि तुझी भेट झाली होती, पण त्यावेळेस आपण नंतर नंतर एकमेकांना ओळखायला लागलो. तर मग त्या ऑडिशनला तिथे गेल्यानंतर स्क्रिप्ट आली हातामध्ये. फर्स्ट टाइम माझ्या हातात एखादी स्क्रिप्ट आली होती आणि त्याच्यावर काम कसं करायचं काहीच माहित नव्हतं. जस्ट ते मी वाचलं, सगळं पाठांतर केलं आणि आता म्हटलं की आता आतमध्ये जाऊन आपल्याला प्रेझेंट करायचंय, बस काही माहित नाही. पण आतमध्ये गेल्यानंतर 2 वाक्यानंतर मी ब्लँक, <laughs> मला काहीच आठवत नव्हतं. मी एवढा प्रयत्न केला की अरे बाहेर होतो तेव्हा मला बोलता येत होतं, इथे काय झालं सगळ्यांसमोर, काहीच नाही, मी ब्लँकच, मला काही जमलंच नाही आणि सुचलंही नाही. मला फंबल्स पडायला लागले, तर पपमम व्हायला लागलं. झालं, म्हटलं आपल्याला नाही जमत पण आपल्याला करायचंय, काय करायचं कळत नव्हतं.
आतापर्यंत जो स्ट्रगल केलायस त्या स्ट्रगल मधला सगळ्यात मोठा आणि आव्हानात्मक गोष्ट कुठची?
की हा स्ट्रगल म्हणता येईल किंवा हा जो प्रवास आहे याला काहीही नाव देऊ शकतो आपण, पण ह्या काळामध्ये ना मी एन्जॉय केलं, भरपूर एन्जॉय केलं माझी लाईफ. सगळे सगळे फेज बघितले. एक टाइम जेवायलाही नव्हतं असेही दिवस बघितलेत मी, की मी ज्यावेळेस म्हणजे मी आधी नाटक करत होतो पण नाटकातून माझं काही होत नव्हतं. सो मी नाटक करता करता ठरवलं की एक काळ जरा आपण ब्रेक घेऊयात, आपण इंजिनिअरिंग केली आहे. सो 2-3 वर्ष मग मी जॉबही केला, पण तिकडे माझं मन काही रमलं नाही. त्याच वेळेस मी इव्हिनिंगला मी नाटकही करायचो. तुझ्याबरोबर एक नाटक केलं होतं मी त्यावेळेस 2017 मध्ये.
हो.
मी जॉब करून ठाण्याला ऑडिशन ह्याला यायचो, रिहर्सलला यायचो. सो तो एक प्रवास बघितला, पण त्याच्यानंतर ठरवलं की आपल्याला पुन्हा इंडस्ट्रीच्या आतमध्ये जायचंय, बाहेरून खेळून नाही चालणार. आणि आपलं टेलिव्हिजन क्षेत्र किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण करणं गरजेचं आहे. सो मग मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करायचं ठरवलं तेव्हा. तर तेव्हा मला जेव्हा त्यावेळेस पण काम जेव्हा मिळालं मला असिस्टंट डिरेक्टरचा, तर त्यावेळेस मला ॲज अन इंटर्न म्हणून ठेवलं होतं आणि 6,000 रुपये मला महिन्याचे मिळत होते. त्या 6,000तले 4,000 माझे घर भाडंच जायचं.
आणि 2000त आहे ना मला तिथे फक्त बाकीच्या गोष्टी हे करायला, प्रवासासाठी किंवा या माझ्या मॅनेज व्हायच्या, कारण त्यावेळेस माझ्याकडे होती स्कूटरही होती. सो ते स्कूटीने यायला जायला पेट्रोलला मला पैसे जायचे. सो माझं जेवण किंवा काय ते सेटवरच असायचं, बाकी रात्री मला काहीच जेवण नसायचं किंवा मी अशाच पद्धतीने बराच काळ घालवला होता. 1-1.5 वर्ष स्ट्रगल केलं होतं. नंतर चांगले पैसे आणि चांगलं कामही मिळायला लागलं, पण तो फेज माझा खूप डेंजरस होता. त्याच्यानंतर मग मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम सोडलं आणि पुन्हा फुल फ्लेज ऍक्टर म्हणून पुन्हा काम करायला सुरुवात केली. तेव्हाही असं होतं की एक प्रोजेक्ट मिळाला त्यावेळेस सुखी असायचो की चला काम मिळालंय, आता आपलं काहीतरी चाललंय. पण ते काम संपल्यानंतर पुन्हा नवीन कामासाठी जी भागदौड असायची, जी शोधाशोध की आता नवीन काम कधी येणार, मग त्यावेळेस जरा असं भीती असायची त्या स्ट्रगलची की आता पुढे काय असेल, काहीतरी असेल पण कधी मिळेल, कधी मिळेल, हा प्रश्न असायचा. आणि तो प्रश्न आजही आहे की एखादं काम आलं की त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करून काम करतो, मग तो प्रोजेक्ट जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत काही वाटत नाही, पण तो प्रोजेक्ट झाल्यानंतर पुन्हा नवीन प्रोजेक्टसाठी थोडासा शोधाशोध किंवा थोडा वेळ द्यावा लागतो. तो जो पिरियड असतो तो थोडासा जरासा प्रश्नचिन्हात्मक किंवा थोडासा टेन्शनदायी असतो, बाकी काही नाही.
आपलेच लोक आपल्यावर विश्वास ठेवत नाही, त्यावेळेला कसं काय सर्व्हाइव्ह केलंस?
<laughs>
म्हणजे आपलीच लोक आपल्याला म्हणतात काय करतोयस हे, हे सगळे भीक मागायचे धंदे आहेत.
आता ह्याच्यावर बरंच काही बोलायला, म्हणजे कसं आहे की माझ्या घरातल्यांनी मला सुरुवातीला असं नाही की नकारच होता, हळूवार त्यांचा नकार होता. म्हणजे पूर्णपणे असं त्यांचं म्हणणं नव्हतं की तू करू नकोस, पण त्यांना ही भीती होती की हा वाया गेला तर, याच्याकडून काही झालं नाही तर, अरे हा तर याने तर इंजिनिअरिंग केली आहे, आपण मध्यमवर्गीय आहोत आणि जर काही पुढे झालंच नाही तर कसं करायचं. पण त्यांना जेव्हा मी माझं काम दाखवलं, त्यांना गोष्टी समजायला लागल्या की सगळं व्यवस्थित आहे, त्याला फक्त थोडासा वेळ देणं गरजेचं आहे. नंतर मग त्यांनी मला ॲज अन ॲक्टर म्हणून स्वीकारलं की तू कर, या इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल कर, काही हरकत नाही. पण आजही तरी सुद्धा बाहेरच्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे ना की ते आपल्याला पाठीवरून हातबीत फिरवतात, अरे वा छान करतोस असं तसं, पण त्याच्या व्यतिरिक्त काय करतोस हा प्रश्न आजही असतो.
एखाद्या नाटकातला रोल चांगला झाला की आपले घरचे लोक येतात, चांगला झालाय, प्रेमाने पाठीवर हात फिरवतात किंवा कौतुक करतात. पण आपलेच मित्र असतात किंवा एखादं नाटक बघणारी आपली जवळची नसतात पण थोडीशी लांबची असतात, ती सांगतात की उद्या फोन करतो किंवा नंतर बोलूया. ह्याच्यावर तुझी रिॲक्शन काय असते?
कुठलाही रोल करताना किंवा आतापर्यंत जे कॅरेक्टर्स केलेले आहेत त्यासाठी भलेही कुठेतरी अभ्यास कमी पडत असेल, पण माझ्या परीने मी प्रयत्न करतो की मला ते कॅरेक्टर समजण्यासाठी काय काय करता येईल, वाचता येईल, कुठे काही शोधता येईल, नवीन गोष्टी काहीतरी सापडत आहेत का, कोणाला तरी विचारायचं ज्याचा अभ्यास झाला असेल, म्हणजे हिस्टॉरिकल असेल तर. पण जर एखादं वेगळंच कॅरेक्टर असेल तर स्वतः शोधायचं की याच्यात वेगळेपण आणण्यासाठी काय नेमकं करता येईल. पण त्याचबरोबर आहे ना, हे जेव्हा असं सांगितलं जातं, जेव्हा माणसं जेव्हा आपल्याला येऊन बोलतात की आपण उद्या सांगू नंतर बोलू, तेव्हा मला अंदाज आलेला असतो की काहीतरी म्हणजे काहीतरी टिप्पणी किंवा थोडंफार काहीतरी चांगल्या पद्धतीने पण सांगितलं जाईल किंवा पूर्णपणे टीकाही केली जाईल, पण मी सगळ्यासाठी तयार असतो. मी कान उघडे ठेवतो.
आतापर्यंत खूप सक्सेसही भेटला असेल, खूप फेल्युअरही भेटलं असेल, बरोबर आहे?
हो, येस.
सक्सेसपेक्षा फेल्युअरनी काय शिकवलं?
सक्सेस कधी शिकवतच नाही मला असं वाटतं, तो फक्त माज शिकवतो, <laughs> बाकी काही नाही. पण खरी खरी गोष्ट म्हणजे फेल्युअरच शिकवतो आपल्याला. अपयश, अपमान ह्याच गोष्टी घडवतो मला असं जाणवतं. आणि मी आतापर्यंत थोडाफार काही घडलो असेल किंवा थोडंफार काही मला समजत असेल या क्षेत्रातलं, अभिनयातलं, तर हे अपयशामुळेच मिळालंय. कारण की सक्सेसमुळे ठीक आहे की एखादं छान काम होतंय, एखादा प्रोजेक्ट येतोय, तर आपण एक असतं की आपण या इंडस्ट्रीमध्ये आहोत, काम करतोय, ठीक आहे. पण जेव्हा अपयश मिळतं ना तेव्हा आपण शोधायला लागतो आपलं नेमकं काय चुकतंय, आपण एवढी वर्ष इथे घालवतोय, एवढी वर्ष गेली आहेत, तरी आपल्याकडून चुका होत असेल तर आपण शोधणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे मग आपण स्वतःला आणखी इम्प्रूव्ह करत जातो. सो फेल्युअरने बऱ्याच गोष्टी शिकवल्यात आणि आजही शिकतोय मी त्या गोष्टींमधून.
10-12 नाटकं झाली असतील, तितक्याच किंवा त्याच्यापेक्षा जास्त सिरियल्स झाले असतील.
येस,
कुठल्या कॅरेक्टरनी अरुणला काय शिकवलं?
बऱ्याच कॅरेक्टर्सनी बरंच काही शिकवलंय. पण मला कॅरेक्टर सांगायचं म्हटलं तर एक गोदो वन्स अगेन नाटक होतं, 2019-20 मध्ये मी केलं होतं. त्याच्यामध्ये मी गोगो नावाची भूमिका केली होती. तर त्या कॅरेक्टरने मला आहे ना रंगमंचावर 2 तास खेळत कसं राहायचं, म्हणजे खेळवत राहा किंवा 2 तास काम करायचं. कारण की याच्या आधी मी नाटकांमध्ये काम केलं किंवा सिरियल्सला, पण नाटकात काम करताना बऱ्याचदा प्रवेश संपला की आपलं एक्झिट असायची, मग थोडा वेळ आपल्याला मिळायचा. त्याच्यामुळे एक मला माझा हे माहीत नव्हतं, माझी लेंथ माहीत नव्हती की मी रंगमंचावर किती वेळ काम करू शकतो. पण गोदो वन्स अगेन या नाटकामुळे असं झालं की मी त्या नाटकामध्ये मला एक सेकंड किंवा 10 सेकंदही मला एक्झिट नव्हती. मी 2 तास त्या नाटकात आहे ना रंगमंचावर होतो आणि त्याच्यामुळे मला कळलं माझी रेंज की मी पूर्ण नाटक खेळू शकतो. जर मला तसं नाटक मिळालं, मी त्याच्यावर तेवढी मेहनत घेतली दिग्दर्शकाने किंवा सगळ्यांनी किंवा मी स्वतः, तर मी ते नाटक पूर्ण खेळू शकतो. ही जेव्हा मला गोष्ट कळली आणि त्या नाटकात त्या कॅरेक्टरने बऱ्याच गोष्टी माणूस म्हणून शिकवल्या, म्हणजे माणूस म्हणून आपण किती चुकतो किंवा काय, बऱ्याच गोष्टी घडल्या त्या ह्याच्यामुळे. ते नाटक ऑफकोर्स ह्याला पण फायनलला गेलं होतं राज्यनाट्याला, पण त्या नाटकाने गोदो वन्स अगेनच्या त्या गोगो कॅरेक्टरने मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या होत्या.
एखादा कॅरेक्टर तू प्ले केलंस आणि नंतर कळतं की अरे आता इथे मी पॉज घ्यायला पाहिजे होता किंवा इथे थांबायला पाहिजे होतं किंवा हा स्वर अजून जास्त चांगला लागला असता वगैरे, हे आता कळायला लागलंय काम करून की आधीपासूनच कळत होतं?
लागला असता. नाही नाही, काम करता करता कळायला लागलंय. आधी काही कळतच नसायचं. आधी तर असं असायचं की जेव्हा एकांकिकांमध्ये काम करायचो ना, तेव्हा एकांकिका संपल्यावर मला माहीतच नसायचं की मी काय करून आलो. मी तिकडे 45 मिनिट्समध्ये मी एक्झॅक्टली काय केलं मला आठवतही नसायचं. बस बाबा झालं झालं असं असायचं. पण नंतर नंतर जेव्हा काम कंटिन्यू करत गेलो ना, तेव्हा मला ना समजायला लागलं काम करता करताच की आता आपल्याला थोडंसं थांबणं, थोडंसं पेस लावणं, काय काय करणं गरजेचं आहे.
या क्षेत्रात आल्यानंतर कधी आयसोलेशन जाणवलं?
कधीच नाही जाणवलं. का? कारण की एक गोष्ट आहे, मला कधीही निगेटिव्हिटी, आयसोलेशन किंवा एकटेपणा वाटायला लागला ना की मी एक तर स्वतःची कंपनी एन्जॉय करतो.
अच्छा.
जगात असे बरेच उदाहरण आहेत की ज्यांना खूप वेळ डिप्रेशनमध्ये खूप वेळ पडलेत, ते खूप लॉस झालाय किंवा खूप हरवलेत, पण ते पुन्हा त्यांनी त्यांचा मार्ग शोधला आणि ते मोठे झाले आणि पुढे गेलेत, मोठे झाले ते. सो ते मग मी स्वतःला तिथे उभं करतो स्वतःला की आपल्याबरोबरही असंच होईल. सो हरायचं नाही, आपल्याला पुढे जायचं, लढायचंय.
2012 साली तू ऍक्टिंग करण्याचा विचार केलास, त्यावेळेला घरच्यांच्या एक्सपेक्टेशन पेक्षा वेगळं काहीतरी करतोय असं वाटलं?
त्यांना वाटलं होतं की आता इंजिनिअरिंग झाली आहे, आता हा जॉब करणार, मग सगळं व्यवस्थित, मग 5-6 वर्ष त्याचं लग्न करून देऊयात. रेग्युलर म्हणजे एक मध्यमवर्गीय घरामध्ये जो विचार केला जातो तसंच माझ्याही घरी विचार केला होता. पण मला नाही जमलं ते की जॉब मला कळलं होतं की मला हे नाही, मला हे रुटीन लाईफ मला कधी फॉलोच करता येणार नाही. माझ्यासाठी एखादा बिझनेस किंवा या गोष्टी असतीलही, पण त्यानंतर बघू. पण मला आता सध्या ऍक्टिंग फील्डमध्ये स्वतःला आजमावायचं आहे. सो मी त्याच्यात उतरलो आणि त्यावेळेस त्यांना समजलं होतं की अरे आम्ही काहीतरी वेगळं एक्सपेक्ट करतोय आणि हा वेगळं काहीतरी करायला लागलाय. पण त्यांनी मला संधी दिली.
लाईफचा एक पर्पज असतो, ऍक्टिंग की अजून वेगळं काही करायचंय?
मला ऍक्टिंगच करायची आहे, कारण की मी थोड्या वेळासाठी असिस्टंट डिरेक्टर म्हणून कामही करून पाहिलं, पण मला समजलं की मी तिथे हरवतोय थोडा वेळ ठीक आहे, पण मला इथेच यायचंय, मला अभिनयच करायचा आहे.
तुझ्यासाठी जगण्याचा अर्थ काय?
वेगळाच प्रश्न आहे, याच्यावर मी कधी विचार नाही केलाय. पण मला सध्या वाटतं की आपण आजचा क्षण, आज जे करतोय किंवा आज जे काही होतंय ते व्यवस्थित आनंदाने जगावं. म्हणजे माझ्यासाठी खूप काही ग्रेट असेल किंवा ग्रेट होईल हा विचार मी करतच नाही. मला आजचा दिवस मी 4 लोकांशी चांगलं बोललोय, मी चांगलं काम केलंय, किंवा मी आज जर कुठला परफॉर्मन्स दिलाय तर मी चांगलं करण्याचा प्रयत्न केलाय, लोकांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न केलाय, आजचा दिवस माझा व्यवस्थित केलाय, एवढंच मी समाधानी असतो. आणि हेच मला असं वाटतं की हेच मी आज जे जगतोय तो आजचा क्षण म्हणजे माझ्यासाठी जीवन आहे. हेच असंच चालत राहावं, खालीवरती होत राहणार, कधी खूप चांगलंही असेल कधी काहीच नसेल. सो हे त्या त्या दिवसाचे ते ते वेगवेगळे अनुभव असतील, पण हे सगळे घेऊन पुढे जायचं.
आवडता रोल कुठला आहे? म्हणजे हा,
माझा ड्रीम रोल आहे. ड्रीम रोल म्हणजे लहानपणापासून मी ऑफकोर्स आपल्या सगळ्यांनाच लहानपणी क्युरिओसिटी असते बऱ्याच मुलांना, महाभारत, रामायण या गोष्टींचा मला खूप क्रेज होता या गोष्टींचा. तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये लहानपणापासून मला नाही माहीत का, पण मला कर्ण ही भूमिका खूप आवडते. आणि मला टीव्हीवर किंवा फिल्ममध्ये नाही, मला रंगमंचावर मला कर्ण ही भूमिका करायची. आणि I don't know Y, पण एक दिवस मी करणार आहे. मी ते कुठून नाटक कोणाकडून लिहून घेईल, काय करेल मला नाही माहिती, पण ज्या दिवशी मी तेवढा केपेबल होईल त्या दिवशी मला ही भूमिका करायची रंगमंचावर.
नाटक किंवा सिरियल मधला आवडता अभिनेता कोण?
सुबोध भावे किंवा प्रसाद ओक यांचा ग्राफ खूप आवडतो, कारण हे काम करताना खूप वर्सटॅलिटी किंवा खूप वेगळ्या पद्धतीचं काम देतात.
कुठल्या दिग्दर्शकाबरोबर काम करायला आवडतं?
सिरियलमध्ये मला गणेश रासणे सर, त्यांचा मी एक टाइम असिस्टंट पण होतो, पण त्यांचं काम कमालीचं आहे, उत्तम काम आहे. त्यांचं जे दिग्दर्शन आहे कमाल आहे, म्हणजे सगळ्या पद्धतीने ते सॉर्टेड असतात. त्यांचं असं कधी नसतं की यार माझा हा शॉट राहिला किंवा तो शॉट राहिला किंवा मी एक्स्ट्रा काहीतरी घेतलाय. ते परफेक्ट तेवढंच आणि एकदम छान प्रकारे घेणार. त्याचबरोबर अगर आपण नाटकाचा विचार केला तर नाटकामध्ये वैभव महाडिक म्हणून आहेत डिरेक्टर, वैभव महाडिक, तर त्यांच्याबरोबर मी गोदू वन्स अगेन नाटक केलं होतं 2 अंकी. तर त्यांचं दिग्दर्शन कमालीचं आहे नाटकाच्या बाबतीत, खूप छान करतात.
धन्यवाद तू मुसाफिरमध्ये आमच्याशी बोललास त्याबद्दल.
मीही प्रसाद तुझा खूप आभारी आहे की अजूनही मी काही नसतानाही, म्हणजे मी एक प्रवासात आहे या, त्यातही तू आलास, वेळ दिलीस आणि ऑफकोर्स तू मला हे सगळं काही माझा प्रवास विचारलास आणि मलाही खूप छान वाटलं हे सगळं सांगायला, त्याबद्दल मी तुझाही खूप आभारी आहे. आणि आपले प्रेक्षक आहेत, मुसाफिरचे जे प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांचाही खूप आभारी आणि ऋणी आहे. असंच प्रेम देत राहा. Thank you so much.